तर आज पाणीपुरीची आंबट गोड चटणी आणि तिखट पाणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक वाटी कोथिंबीर घेतले आणि पाव वाटी पुदिना, अद्रक, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. स्पायसी जर पाहिजे असेल पाणी तर मग तुम्ही मिरची वाढवू शकता आणि मीडियम पाहिजे तर कमी करू शकता. तर हे सगळं मी मिक्सरला लावून रफली एकदा फिरून घेतले. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक मिक्सरला फिरून घ्यायचं अशा पद्धतीनं. आता हे एका टोपात काढायचं आणि ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातले. आणि चवीपुरतं काळं मीठ, एक चमचा जिरंपूड आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. तर अशा पद्धतीनं तयार आहे पाणीपुरीचं चटपटीत तिखट पाणी. आहा, काय मस्त दिसते, सुटलं ना तोंडाला पाणी. तर इथे चिंच गुळाची आंबट गोड चटणी बनवू. गॅसवर कढई गरम केले, त्याच्यामध्ये अर्धी वाटी चिंच आणि एक वाटी गूळ घातले. कपभर पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून ह्याची उकळी काढायची. तर इथं उकळी आल्यानंतर मॅशरने व्यवस्थित सगळीकडे मॅश करून पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. तर जिथं आम्ही राहतो तिथली पाणीपुरी आम्हाला आवडत नाही आणि अगोदर आम्ही मुंबईला होतो तर तिथली पाणीपुरी तर सगळ्याला माहीतच आहे. तर तिथली आठवण आली की मुंबईची पाणीपुरी मी घरीच बनवते. तर हे चिंच गुळाला पाच मिनिट मॅश करत मी शिजवून घेतले आणि ह्याला एका गाळणीने गाळायचं. तर हे गाळणीने गाळून घेतल्यानंतर हे जे राहिलेलं चिंच आहे परत त्याला कढईमध्ये घालायचं आणि अर्धा कप पाणी घालायचं. सेम त्याच पद्धतीने ह्याला शिजवून घ्यायचं मॅश करत, जेणेकरून जे चिंचेचा पल्प आहे राहिलेला ते पण काढून घेऊ. तर हे पाणीपुरीची आंबट गोड चटणी बनवून बघा, खरंच खूप छान होते. आणि ह्याला पण मी मॅश मॅश करत शिजवून घेतले. आणि हे मॅश केलेलं चिंच गुळाचं पाणी ह्याला पण गाळणीने गाळून घेऊ. तर हे जर आता पातळ वाटत असेल तर थंड झाले की हे थोडंसं घट्ट होतं. आणि इथं मी सर्व पाणी गाळून घेतले. तर इथं चिंच गुळाचं पाणी तयार आहे. ह्याला थोडंसं चटपटीत बनवू. अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरंपूड आणि चवीपुरतं काळं मीठ आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तर अशा पद्धतीने तयार आहे पाणीपुरीची आंबट गोड चटणी.